नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. गेल्या 4-5 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्राला अवकाळी पावसानं झोडपून काढण्यास सुरुवात केली आहे. कुठं तो जोरदार वाऱ्यासह कोसळतो तर कुठं अगदी शांत लयीत पावसाच्या धारा कोसळताना पाहायला मिळत आहे. यामुळं साहजिकच <clears throat> शेतकऱ्यांच्या जी उन्हाळी पिकं आहेत त्याचं नुकसान होत आहे, तर झाडावर असलेले उशिरा येणारे आंबे आणि इतर फळं गळून पडत आहेत आणि सर्व बाजूनी शेतकऱ्यांचं मात्र नुकसान होत आहे. या पावसामुळं जो वाढलेला उन्हाची तीव्रता होती ती कमी होण्यास मदत झाली आहे आणि <clears throat> हवेत गारवा असल्यामुळं मानवाला जरा बरं हायसं वाटू लागलं आहे. धाराशिव जिल्ह्यातही जवळपास सर्वच आठही तालुक्यात अवकाळी पावसानं गेल्या 4 दिवसापासून हजेरी लावलेली आहे. उमरगा, लोहारा, तुळजापूर, धाराशिव, कळंब, वाशी, भूम, परांडा या सर्व भागात अवकाळीनं आपला हजेरी लावलेली आहे. कुठं तो कमी प्रमाणात तर कुठं मोठ्या प्रमाणात बरसला आहे आणि त्याचबरोबर आलेल्या वाऱ्यामुळं पण अनेकांच्या घरावरची पत्रे, अनेकांच्या शेतातील गंजी, अनेकांची झाडं, रस्ते पण काही काळ ह्या वाऱ्यामुळं जाम झाल्याचं पाहायला मिळालं. हा पाऊस आणखी 1-2 दिवस किंवा थोडं जास्त काळ असाच सुरू राहील असा हवामान खात्याचा अंदाज असून वेधशाळेनं तर काल परवापासून धाराशिव जिल्ह्यात येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. पण त्या अलर्टप्रमाणे तसा अवकाळी पाऊस पडलेला नाही हेही खरं. कधी तो दुपारी पडतो तर कधी रात्र उशिरापर्यंत सुरू राहतो असं सर्वत्र चित्र दिसून येत आहे. आणि या पावसामुळं <clears throat> उष्णतेचं प्रमाण कमी झालं आहे हे निश्चित, मात्र इतर अडचणी वाढल्या आहेत हेही तेवढंच खरं. धाराशिव, उमरगा, कळंब, तुळजापूर या शहरात गटारी तुंबल्यामुळं सर्वत्र दुर्गंधीचा वास नागरिकांना सहन करावा लागत आहे आणि <clears throat> गटारी स्वच्छतेचं काम नगर परिषदेनं अद्यापही हाती घेतलेलं नसल्यामुळं हा पाऊस, अवकाळी पाऊस किती दिवस चालू राहतो तोपर्यंत ते सहनच करावं लागणार आहे. विविध हवामान तज्ज्ञांच्या मतानुसार यावर्षीचा मान्सून 5 दिवस अगोदरच भारताच्या भूमीवर दाखल होणार असून तो कदाचित 22 किंवा 23 मेपासून भारताच्या अवकाशात दाखल होईल असं दिसतंय. त्यामुळं यावर्षीचा पावसाळा लवकरच असेल असं वातावरण आहे आणि तोही चांगला पाऊस पडो हीच अपेक्षा. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर <clears throat> हे केंद्राच्या विविध योजना, विविध खात्याची कार्यालय आपल्या मतदारसंघात यावीत यासाठी सतत प्रयत्न करत असतात. त्यांनी गेल्या 4-5 वर्षापासून जिल्ह्यात, धाराशिव जिल्ह्यात पोस्टाची उपविभागीय डाकघरं सुरू व्हावीत यासाठी प्रयत्न केले होते आणि त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन वाशी तालुक्यातील तेरखेडा आणि कळंब तालुक्यातील इटकूर येथील उपडाकघर ग्रहांना मंजुरी मिळून ती गेल्या आठवड्यात चालू पण झाली आहे. या दोन्ही ठिकाणच्या उपडाक घर कार्यालयाचं उद्घाटन खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी <clears throat> Terkheda येथे तेथील स्थानिक नेते मंडळी, गावच्या सरपंच आदी लोक उपस्थित होते, तर इटकूर येथेही गावच्या सरपंच आणि तेथील स्थानिक नेते मंडळी उपस्थित होती. <clears throat> या उपडाकघर झाल्यामुळे त्या परिसरातील लोकांना पोस्टाच्या ज्या ज्या <clears throat> योजना सुरू आहेत, जे बचत ही खाती आहेत आणि जी त्या पोस्टाचं विमा संरक्षण आहे ते लोकांना मिळेल आणि त्यांना त्यासाठी दूर जावं लागणार नाही. <clears throat> मात्र या सर्व कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी नागरिकांना वेळेत आणि योग्य अशी सेवा देणं ही अपेक्षा आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.